नमस्कार, Parijaatkitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. उपवासाच्या दिवशी कसं असतं, सगळं तेलकट तुपकट असे पदार्थ आपण खातो, साबुदाण्याचे पदार्थ असतात, असे वातड पदार्थ आपण खातो. तर त्यानंतर जर का अशी ही बासुंदीसारखी मस्त रताळ्याची खीर खायला भेटली तर नक्कीच तुम्हाला शांतपणा मिळेल. तर अशी ही बासुंदीप्रमाणेच चव असणारी उपवासा दिवशी खाता येण्यासारखी रताळ्याची खीर कशी बनवायची ते आपण बघूयात. तर रताळ्याची खीर बनवण्यासाठी इथे मी एक रताळं, मध्यम आकाराचं रताळं साल काढून घेतलं आणि ते आता अशा प्रकारे किसणीवर किसून घेत आहे. जाड बारीक कुठलीही किसणी यासाठी तुम्ही घेऊ शकता. रताळं उकडून मॅश करून घेऊन खिरीमध्ये घालण्यापेक्षा अशा प्रकारे किसून जर का घातलं तर खीर खाताना जेव्हा हा किस दाताखाली येतो तेव्हा खूप मस्त लागतो. तर अशा प्रकारे सगळं रताळं इथे मी किसून घेतलं आहे. मस्त असा पांढरा शुभ्र किस इथे रताळ्याचा दिसतोय. खीर बनवण्यासाठी इथे मी एक पातेलं गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं. तूप घातल्यानंतर यामध्ये लगेचच रताळ्याचा किस घालायचा आणि एक दोन ते तीन मिनटं आपण हा किस तुपावर छान असा परतून घ्यायचा. तर आता तीन ते चार मिनटं लो फ्लेमवर रताळ्याचा किस तुपावर परतून घेतलेला आहे आणि आता आपण यामध्ये घालायचे दूध. तर इथे मी दीड कप दूध यामध्ये घालणार आहे. आता ही खीर आपल्याला म्हणजेच रताळं आणि दूध उकळू द्यायचं आहे. जर का एक कप दूध घातलं तर पाव कप दूध होईपर्यंत ही खीर आपण आटून घ्यायची आहे, म्हणजे शिजून घ्यायची आहे. खीर शिजत असतानाच यामध्ये मी केशराचं दूध घातलं. मिक्स करून घ्यायचं आणि दुधाला छान असं उकळून घ्यायचं. मध्ये मध्ये ढवळून घ्यायचं म्हणजे तळाला काहीही चिकटणार नाही. आता यामध्ये घालायचे ड्रायफ्रूट्सचे काप. तर जे कुठले ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे असतील ते तुम्ही यामध्ये घालू शकता. आता आपल्याला हवं तितकं दूध आटलं गेलं आहे. आता इथे आपली खीर शिजून तयार आहे. यामध्ये आपण साखर घालूयात. सगळ्यात शेवटी आपण इथे साखर घालतोय. इथे मी तीन मोठे चमचे साखर घातली, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर घालू शकता. साखर घातल्यानंतर ढवळून घेऊयात आणि आता फक्त दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवर या खिरीला उकळून घ्यायचं.
साखर घालून दोन ते तीन मिनटं उकळून घेतल्यानंतर आता आपली खीर इथे तयार आहे. यामध्ये वेलची पूड घालायची, मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. वेलची पूड घालताना दाखवणं माझ्याकडून स्किप झालं तर तुम्ही समजून घ्या. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि आपली खीर इथे बनवून तयार आहे. तर ही खीर अगदी झटपट होणारी आहे आणि उपवासाच्या दिवशी तुम्ही ही खीर नक्की एन्जॉय करू शकता. तेलकट तुपकट असं काहीतरी खाल्ल्यानंतर ही अशी खीर खाल्ल्यानंतर तुम्हाला नक्कीच शांतता भेटेल. तर या उपवासाला झटपट होणारी, कमी साहित्यामध्ये बनणारी ही खीर नक्की बनवून बघा आणि कशी झाली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास नक्की एक लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.